अमरावती शहरात दिवाळीचा उत्साह शिगेला पोचला आहे. फक्त एक दिवस उरला असताना बाजारपेठा नागरिकांनी फुलून गेल्या आहेत. ग्रामीण भागातूनही नागरिक शहराकडे धाव घेत आहेत, परंतु या सणाच्या आनंदातही काहीशा नाराजीची छाया दिसून येत आहे, कारण शेतकऱ्यांच्या नुकसानीची चिंता अजूनही कायम आहे.
दिवाळीला आता फक्त एकच दिवस बाकी असताना अमरावती शहरातील सर्व प्रमुख बाजारपेठा जसे की गांधी चौक, जयस्तंभ चौक, सराफा लाईन आणि राजापेठ येथे ग्राहकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. लक्ष्मीपूजनासाठी लागणारे फुलं, मिठाई, दिवे, कंदील, सजावटीच्या वस्तू, नवीन कपडे, भेटवस्तू आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहे. महिलांमध्ये विशेषतः सोनं चांदीच्या दागिन्यांची आणि सजावटीच्या वस्तूंची खरेदी जोरात सुरू आहे. ग्रामीण भागातील नागरिकही शहरात दाखल होत असून बाजारपेठा दिवसभर गर्दीने गजबजलेल्या दिसत आहेत. वाहतूक कोंडी, पार्किंगचा अभाव आणि दरवाढ या सर्व गोष्टी असूनही नागरिकांचा उत्साह ओसंडून वाहतो आहे. मात्र दुसरीकडे काही नागरिकांनी संवादात सांगितले की अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय आणि भरपाईचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. त्यामुळे काही कुटुंबांमध्ये दिवाळीचा आनंद अपुरा असल्याचं चित्र दिसून येत आहे. एका बाजूला बाजारपेठेत दिव्यांचा उजेड आणि मिठाईचा सुगंध, तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या चिंतेची छाया, असं मिश्र चित्र यावर्षी अमरावतीच्या दिवाळीला दिसून येत आहे. दिवाळीचा उत्सव आनंदाचा असतो, पण समाजातील प्रत्येक घटकाला त्यात सहभागी करता आलं पाहिजे. शेतकऱ्यांचं दुःख दूर झालं तरच दिवाळीचा प्रकाश खऱ्या अर्थाने उजळेल.
दिवाळीच्या पर्वाला सुरुवात झाली आहे. नेमका एक दिवस आता दीपावलीला शिल्लक उरलेला आहे. संपूर्ण अमरावतीमधील परिसर सध्या गजबजलेल्या आपल्याला चित्र दिसून येतं. शहरातूनच नव्हे तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यातून नागरिक खरेदी करण्याकरिता शहरामध्ये दाखल झालेले आहेत. सध्या आपण गांधी चौक ते राजकमल परिसरामध्ये आहोत. आपण बघू शकता, एकंदरीत जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक दुकाने या ठिकाणी सजलेली आहेत. दीपावलीला लागणाऱ्या सर्वच साहित्य या परिसरामध्ये सध्या दाखल झाल्याचं चित्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. दिवे असेल, पणत्या असेल, रांगोळी असेल, कपडे असेल, सर्वच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सजल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत जर बघितलं तर आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात नागरिकांनी छोट मोठे दुकानं या ठिकाणी साजलेले आहेत. आपल्याला दीपावली सणाला जे काही आवश्यक वस्तू असतात ते सर्व या ठिकाणी उपलब्ध झाल्याचं चित्र आहे. आपण बघू शकता दिवे असेल, पणत्या असेल, मोठ्या प्रमाणात सर्वच या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. सर्वच साहित्य या ठिकाणी उपलब्ध झाल्याचं चित्र पाहू शकता. दीपावली म्हटलं की घराच्या अंगणात रांगोळी सर्वात महत्वाचं असतं. रांगोळी, त्या रांगोळी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. संपूर्ण मार्केटचा परिसर या ठिकाणी गजबजलेला आहे. संपूर्ण शहरभरातून नागरिक आज दीपावलीची खरेदी करण्याकरिता बाजारपेठांमध्ये दाखल होत असतात आणि आज सायंकाळची वेळ आहे, आज शेवटचा दिवस आहे दीपावलीची खरेदी करण्याकरिता आणि उद्या दिवाळी म्हणजेच भारत देशामधून सर्वात मोठा उत्सव ज्याला म्हणतो आपण, हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा उत्सव दिवाळी हा मानला जातो आणि संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात हा दिवाळीचा सण साजरा होणार आहे. काही नागरिक सुद्धा आपल्यासोबत जुळलेले आहेत जे आपल्या दिवाळीची खरेदी करण्याकरिता बाजारपेठांमध्ये दाखल झालेले आहेत, पण त्यांची सुद्धा थोडंफार संवाद साधू. दादा, काय नाव आपलं, कुठून आले आपण?
माझं नाव उमेश ठाकरे आहे.
हा
मी अमरावतीमध्ये राहतो, बुधवाऱ्यामध्ये.
हा हा
आणि जे आपण जे खरेदी करून राहिलो आज, तर त्याच्याबद्दल असं दिलगिरी व्यक्त करतो की आज ह्यावेळेस आपल्याला शेतकऱ्यांचा माल बरोबर व्यवस्थित निघाला नाही आणि पावसाचा निसर्गानं त्यांना साथ दिली नाही.
हा
त्याच्यामुळे आज मार्केटमध्ये जो वाव पाहिजे होता आपल्याला, मार्केटमध्ये जे आपल्याला गर्दी पाहिजे होती त्या हिशोबानं गर्दी नाही आहे. आणि बाकीचे जे काही आपल्या मार्केटमध्ये व्यवसाय करीत लोक आहे त्यांचा पण व्यवसाय व्यवस्थित चालू नाही आहे, कारण की आपला जो भारत देश आहे हा शेतीवर चालते आणि कृषीप्रधान देश आहे, शेतीवर चालते आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न चांगलं निघालं नाही, त्याच्यामुळे यंदाची दिवाळी जशी पाहिजे तशी नाही आहे.
कृषीप्रधान देश आहे आपला.
तसं आम्ही पगारी लोक आहे, आम्ही समजा नोकरीवर काम करतो, तर आम्ही थोडं बहुत कार्य करून राहिलो आणि थोडं बहुत खरेदी करून आमची दिवाळी साजरी करून राहिलो. पण हा दरवर्षीप्रमाणे यावेळेस भाव जे आहे ते जास्तच आहे, कमी नाही आहे.
भावामध्ये काही फरक वाटते का आपल्याला दरवर्षीप्रमाणे भाव?
पण त्याचा GST वगैरे गव्हर्नमेंटनं कमी केला आहे, तर त्याबद्दल जे किराणा वगैरे आहे त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं आधार मिळाला आहे. आणि बाकी गोष्टीकडे जर लक्ष देतो म्हटलं तर सगळ्यात जे प्रॉब्लेम झालेला आहे तो शेतकऱ्यांचा झालेला आहे. शेतीचा उत्पन्न निघाला नाही म्हणून मार्केटमध्ये माल आला नाही. सोयाबीनचं नुकसान झालं पावसामुळं, सोयाबीनचं नुकसान झाल्यामुळे मार्केटमध्ये माल आला नाही. माल आल्या कारणानं कसं आहे, बाकीचे माल आला तर बाकीच्या मजुरांना मजुरी मिळते. आणि आपला जो दिवाळीचा सण आहे हा देशातील सगळ्यात मोठा सण मानतो आपण, हिंदू धर्माचा सगळ्यात मोठा सण आहे. तर या सणाच्या निमित्तानं जे आपल्याला मार्केटमध्ये गर्दी पाहिजे होती तशी गर्दी या वेळेस नाही आहे, कारण की दिवाळीचा सण जो आहे हा दिवाळी याच्या 5 मिनिटं अगोदर चालू होतो. एवढंच बोलतो, धन्यवाद.
नक्कीच संपूर्ण भारतामध्ये हा सण सर्वात मोठा मानला जातो. मात्र यावर्षी अतिवृष्टी झाल्या, मोठ्या प्रमाणात भारत आपल्या देशामध्ये पावसाचं संकट आलं, ज्यामुळे शेतकऱ्याची दिवाळी यावर्षी अंधारात जाण्याची शक्यता आहे. शेतकरी आपल्या देशाचा पोशिंदा आहे, मात्र शेतकरी जो आहे यावर्षी हवालदिल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, ज्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी यावर्षी काळोखात जाण्याची नक्कीच शक्यता आहे. मात्र काही हरकत नाही, शेतकरी हा असा एक देशाचा कणा आहे जो कधी झुकत नाही. यावर्षी जरी उत्पन्न झालं नाही तर पुढच्या वर्षी पुन्हा उभा राहील, आपल्या शेतात आपला घाम गाहून पुन्हा सुरुवात करेल अशी अपेक्षा आपण करूया. आणि नक्कीच आमच्यासोबत काही दुकानदार सुद्धा जोडलेले आहेत. काय सांग, कशा पद्धतीचा दादा यावर्षी दिवाळीचा उत्साह आहे, गिऱ्हाईक?
वाडकर. यावर्षी शेतकऱ्याच्या भावानं भाव शेतमजूर संडे आहे हा आणि भरपूर शेतामध्ये पाणी आला आणि मार्केटमध्ये माल नाही, त्या त्याबाबत धंदे डीम आहे अजून.
गर्दी आपल्याला कशी वाटते मार्केटमध्ये?
गर्दी काहीच नाही वाटली यावर्षी, शेतकऱ्याचा भाव नाही म्हणून.
नक्कीच शेतकऱ्याचं मोठं नुकसान झाल्यामुळे सर्वच अमरावती शहरातील नागरिक दिलगिरी व्यक्त करीत आहेत. आम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. मात्र पुढच्या वर्षी नक्कीच शेतकऱ्यांना चांगलं पीक हो आणि त्यांची सुद्धा दिवाळी आनंदात जावो हीच सदिच्छा करतो. तसेच सर्व आमच्या प्रेक्षकांना, सिटी न्यूजच्या दर्शकांना आम्ही सिटी न्यूज चॅनलच्या वतीने दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. कॅमेरामॅन प्रदीप इंगोलेसह मी रोहित कळे, पाहत राहा citynews_amravati.